tutari हे पक्षचिन्ह मिळणं हा सकारात्मक संकेत आहे आणि tutari महाराष्ट्राच्या जनमानसाच्या हृदयामध्ये अशी भावना शिरूरचे खासदार amol kolhe यांनी व्यक्त केलेली आहे. amol kolhe यांच्याशी या संदर्भात चर्चा केली आमचे प्रतिनिधी सचिन चपळावकर यांनी.
राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली आणि त्यानंतर शरदचंद्र पवार गटाला आज tutari चिन्ह मिळालं. आपल्या सोबत आता शिरूरचे खासदार आहेत ज्यांनी ठामपणे शरदचंद्र पवार यांच्या सोबत राहण्याचं ठरवलं आणि त्यानंतर tutari चिन्ह मिळाल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल?
नाही, खरोखर आनंद आहे आणि एक अत्यंत सकारात्मक बाब आहे हे चिन्ह म्हणजे, कारण tutari ही महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये फार आधीपासून एक आदराचं अभिमानाचं स्थान या तुतारीला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा जो जाज्वल्य इतिहास आहे, या इतिहासाबरोबर tutari ही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात एका आदराच्या स्थानी आहे आणि त्यामुळे मला वाटतं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप सकारात्मक बाब आहे. कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान जो आज सातत्यानं दिल्लीच्या सरकारकडून ललकारला जातो, मग कांद्यावर लादलेली निर्यात बंदी असेल, महाराष्ट्रातून पळवले जाणारे उद्योगधंदे असतील, या सगळ्या बाबतीमध्ये मला वाटतं महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक असणारी ही tutari ही हे चिन्ह मिळणं ही सकारात्मक बाब आहे.
सकारात्मक भाग आहे, बरोबर आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कमी कालावधी राहिलेला आहे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. हे चिन्ह कसं किती लवकर तुम्ही पोहोचू शकाल?
मला वाटतं मी सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांचं मनापासून आभार मानेन की कालपासून तुम्ही हे चिन्ह आधीच महाराष्ट्रात पोहोचून झालेलं आहे, देशभरात पोहोचून झालेलं आहे आणि त्याचबरोबरीने आजच्या सोशल मीडियाच्या आणि माध्यमांच्या जगामध्ये एखादी गोष्ट ही सहज ही अगदी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे मला असं वाटत नाही की हे आव्हान आहे आणि त्यातही चिन्हच असं आहे की जे महाराष्ट्राच्या जनमानसावर विराजमान झालेलं आहे, त्यामुळे ते पोहोचवायला अडचण येणार नाही.
सचिन चपळगावकर, Pudhari News, Pimpri Chinchwad.